हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
त्यानंतर ना आता वर्षभरासाठी आता जसं मी बोलले होते चार दिवसापूर्वी की कोकणातनं तांदूळ आणले होते आणि ते आम्ही घेतले. आता घेतलेला आहे तीस किलोचा कट्टा. तर महिन्याला आम्हाला पाच किलो जरी आणले ना तरी त्यातले तांदूळ उरतात, कारण की आम्ही आहोत चौघं आणि त्यामुळे थोडासा जास्त प्रमा जास्त भात आम्हाला लागत नाही. तर तीस किलो तांदूळ खूप जास्त होतील, परंतु ते कोकणातले होते, बिना पॉलिशचे होते आणि चांगले असल्यामुळे मग जास्तीचे घेऊन ठेवले. आणि ते स्टोअर कसे करायचे, ते टिकले पाहिजे, त्यात किडे नाही झाले पाहिजेत ना. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादं धान्य जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात घेतो ना तर त्यावेळेस ते व्यवस्थित स्टोअर करता आलं पाहिजे, म्हणजे ते खराब होणार नाही. आणि बघूया आता मी कशा पद्धतीने स्टोअर करते. म्हणजे आम्ही भर गहू पण जे आहे ना ते पण भरपूर प्रमाणात दोन पोते तीन पोते असं घेत असतो, पण त्याला अजूनपर्यंत एकदाही कीड लागत नाही, कारण की त्याची ठेवण्याची पद्धत तशी असते. आणि तीच पद्धत आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता उन्हाळा लागत चालला आहे, आता बऱ्याच उन्हाळ्याच्या गोष्टी पण आपण करू असो. तर आपलं उद्या सॉरी हां उद्या वगैरे आपला हळदी कुंकू होईल. मी वाण आणलेलं आहे, कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, पण काय आणलं हे तुम्हाला आता त्या दिवशी समजेल, तुम्ही गेस करू शकतात. आणि त्यानंतर कुठली साडी वगैरे घालणार आहे त्या पण गोष्टी तुमच्या तुम्हाला मी आजच्या व्हिडिओत दाखवते. आणि व्हिडिओ बघत राहा. आधी आपण तांदूळ भरून घेऊया आणि कसे ठेवतो ते तुम देखील तुम्हाला सांगते. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ती पद्धत योग्य वाटते आहे की नाही ते.
तर या ठिकाणी मी बोरिक ॲसिड पावडर आणली होती, जी आपण धान्य साठवण्यासाठी म्हणजे गहू, तांदूळ, बरेच काही जर एक्स्ट्राच्या डाळी वगैरे असेल तर त्यासाठी पण लावतो. तर हे तीस किलोचे तांदूळ होते आणि आमच्यासाठी ते भरपूर होऊन जातात, चौघच आहोत आम्ही. पण असं होतं ना की चांगली एखादी गोष्ट मिळाली तर आपल्याला ती साठवायला म्हणजे जास्त घ्यायला काही हरकत नाही. त्या हिशोबाने ना आम्ही जास्तीचे तांदूळ घेतले होते. म्हणजे याआधी पण ज्यावेळेस ना आई होत्या ना त्यावेळेस आम्ही भरपूर असे तांदूळ कट्टाच वगैरे घ्यायचो. पण नंतर जसं आई गेल्या मग नंतर माझं असं झालं की नको, दरवेळेस आपण महिन्यासाठीच तांदूळ घेऊया आणि कारण की मग माझ्याच्यानं सा सांभाळणं, कारण की इतक्या मुलांची गडबड घरावरणं, मग त्या जास्त साठवणुकीच्या वस्तू असतात ना त्या व्यवस्थित आपल्याकडनं झाल्या पण पाहिजे, त्याकडे लक्षही गेलं पाहिजे. उगाच भरून ठेवायचं आणि त्याकडे जर लक्ष नाही गेलं तर वस्तू खराब होणार. असं काही असल्यामुळे ना दोन तीन वर्षापासून मी जे हे जे होतं ना असं तीस किलोचा कट्टा वगैरे घेणं ते बंद केलं होतं. पण अचानक मग असे तांदूळ चांगले मिळाले ना, म्हटलं चला घेऊया. आणि मला माहिती आहे की आई कसं साठवायच्या वगैरे, त्यामुळे मग म्हटलं चला घेऊया. आणि आपल्याला त्या गोष्टी पण माहिती आहे, किमान बघितलेल्या आहेत. म्हणजे गहू पण आहे ना ते पण मी अशाच पद्धतीने साठवते ना, तर आजपर्यंत तरी त्याला कीड लागलेली नाही. रेशनचा तांदूळ पण असाच साठवते आणि तो भरपूर प्रमाणात घरात असतो, कारण की भाकरी असो किंवा इडली डोसा ते आमच्याकडे प्रत्येक आठवड्याला असतंच म्हणजे असतं, कारण की नाश्ता असतोच इडली डोसा किंवा उत्तप्पा नाहीतर अप्पे असं काहीतरी बनवलेलंच असतं आणि संडेला किंवा सॅटरडेला, त्यामुळे त्या गोष्टी मला लागतात. आणि या ठिकाणी ही जी टाकी आहे ना, याच्या आधी आमच्याकडे बरेच डबे होते, पण मी ते काही कमी केले. आणि ही टाकी ना एवढी जड आहे आणि त्याचं झाकण पण तितकंच पॅक आहे. तर यामध्ये अशी कोणतीही प्लास्टिकची कॅरी बॅग वगैरे तुम्ही घालू शकता, जेणेकरून आहे ना खालचा गारवा त्या वस्तूला लागत नाही. आणि तर माझ्याकडे ही होती तर मी तीच ठेवली. आणि आता बघूया अर्धे तांदूळ जे आहेत ना ते मी या डब्यात आधी काढून घेतले. हा आहे डेलीचा, म्हणजे रोजचा मी जो भात वापरायला लागणार आहे ना तो मी याच्यामध्ये ठेवलेला आहे. आणि बाकीचा जो आहेत ना तो मी आता या टाकीमध्ये भरणार आहे, कारण की तो मला नंतर लागणार आहे. आणि हा जो आता डेली यूजला ठेवला याचं कारण कसं की त्याला मी पावडर नाही लावली. त्याचं कारण काय की लगेच जर आपल्याला खायचं असेल तर ती पावडर लागलेला आपण लगेच खाऊ नाही शकत. आणि आणि जो आता या टाकीत जो भरती आहे ना तो मी नंतर दोन महिन्यानंतर कदाचित वापरायला सुरुवात करेल, त्यामुळे ती पावडरचा असर आपल्याला लगेच आपल्या शरीरावर होणार नाही. असं काहीसं नियोजन करून मग हे तांदूळ मी या ठिकाणी पॅक केलेले आहेत. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? आणि लवंग देखील यामध्ये टाकायचा. लवंगामुळे काय होतं की वस्तू म्हणजे या डाळी वगैरे की सुक्कं जे धान्य असतं ना या खराब होत नाही. त्यामुळे आपण जसं साखरेमध्येही लवंग टाकून ठेवू शकतो जर जास्तीची साखर असेल तर. आता आमच्याकडे मधुरची साखर दरवेळेस महिन्याला पाच किलोच लागते आणि त्यामुळे मग त्याच्यात तसं पॅकिंग करायची गरज नाही पडत. पण तांदूळ वगैरे या गोष्टींसाठी ना मग लवंग आपण यामध्ये घालू शकतो. आणि जो आपला लिंबाचा पाला असतो ना तो वाळवून देखील आपण यामध्ये घालवू शकतो. अँटीफंगल असतो, म्हणजे वस्तूंना बुरशी वगैरे येत तर नाहीच, किडही लागत नाही. आणि मी जेव्हाही काही काम करते ना मी खूप वेळासाठी ठेवते की नाही मुलं झोपल्यानंतर, मुलं बाहेर गेल्यानंतर करूया, परंतु तसं काही होत नाही. आणि तांदूळ बऱ्याच दिवसापासून आणलेला होता, पण बोरिक पावडर नव्हती त्यावेळेस माझ्याकडे, त्यामुळेच तो इतक्या दिवस असा भरायचा राहून गेला. सो आता भरून घेते.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात केली तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक होम रेमेडीज देखील शेअर करूया. सो सगळं म्हणजे जसं की आपलं वय वाढत जातं किंवा अठरा वर्षानंतर आहे ना बऱ्याचदा चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. आता माझ्या चेहऱ्यावर बऱ्यापैकी पिंपल्स नाही आहे, पण येतात, कधीतरी येतात आणि त्याचे डाग देखील पडतात. तर ते डाग घालवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर छोटीशी आणि सिम्पल अशी ट्रिक आहे, तर ती तुमच्यासाठी मी शेअर करते. कारण की ती गोष्ट आहे ना आपण केली तर लगेच नाही, कोणतीही गोष्ट असो तुम्ही डॉक्टरकडे जरी गेलात ना तर एका दिवसात कधीच फरक पडत नाही. सो आपण थोडं थोडं म्हणजे दोन दिवस, तीन दिवस, चौथ्या दिवशी तर हमखास त्या गोष्टीने फरक पडतो. आणि म्हटलं चला मला इतकं जास्त त्याचा प्रॉब्लेम जरी नसला तरी आपण शेअर करूया, आपल्याला गोष्टी माहीत झाल्या आहेत बऱ्यापैकी. आणि म्हणजे असं सर्च वगैरे करणं असो, बोलण्यातून आपण एक याच्या त्याच्यासोबत, मैत्रिणींसोबत, बहिणींसोबत बोलत असतो आणि गोष्टी शेअर होतात की ठीक आहे. आता ही जी ट्रिक जी आहे किंवा ही होम रेमेडीज आहे ती मला माझ्या बहिणीने सांगितली. ती बोलली की ताई मला याने फरक पडला तर तू ट्राय करू शकतेस. आणि म्हटलं चला मला इथं नाही आहे, इथे एखादा पिंपल्स येतो जे की आपल्या पिरियड्समध्ये आला तर इथे किंवा इथे असं दोन ठिकाणी येत असतो आणि आपोआप जातो, त्याला मी कधीही फोडत नाही, काहीही करत नाही वगैरे. आणि तो डाग देखील आपोआप जातो. कधीतरी असं होतं की तो डाग जरा काळा पडतो आणि त्यावेळेस आपण ती गोष्ट अप्लाय करू शकतो. सो तुमच्यासोबत आता ते सांगते. तर खूप प्रत्येकाच्या घरामध्ये ही गोष्ट अवेलेबल असते आणि त्याचाच वापर करून आपण करू शकतो. सो तर तुमच्यासोबत आता मी शेअर करते.
तर या ठिकाणी ही व्हाईट कोलगेट आहे जी प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि आता म्हणजे आमच्याकडे जरी ही वापरत नसले तरी मी छोटीशी आणून ठेवलेली आहे, कारण की त्याचे बरेच फायदे आहे. तर सिंपल अशी ही व्हाईट कोलगेट आहे ना, ज्या ठिकाणी पिंपल्सचा डाग वगैरे पडलेला असेल ना त्या ठिकाणी लावून द्यायची आणि म्हणजे रात्रीची लावली तर टेन्शनच नाही, दुसऱ्या दिवशी धुता येतं किंवा घरात आपण दिवसभरात कोणतंही काम करत असेल तर ती लावू शकतो. आता मी त्या ठिकाणी बोलत होते पण काय माहिती आवाज आपोआप म्यूट झाला, त्यामुळे मग आपण पुन्हा मला व्हॉइस ओव्हर करावं लागतंय. तर आपण देव वगैरे धुण्यासाठी देखील बरेच जण वापरतात आणि शर्टला जो शाईचा म्हणजे इंकचा जो डाग लागलेला होता ना त्याच्यासाठी देखील आपण हे अप्लाय करू शकतो. एकदा मी याआधीही व्हिडिओमध्ये दाखवलं आहे आणि त्याचा खरंच रिझल्ट मिळतो. तर अशा पद्धतीने ना दोन चार दिवसामध्ये जर कोणाला फरक नाही पडला तर दोन चार दिवसात तरी फरक पडतोच. त्यानंतर संध्याकाळचं जेवण बनवलं होतं, भेंडीची भाजी, शेवग्याच्या शेंगा, मस्त असा इंद्रायणी तांदळाचा भात आणि पीठ मी आधी मळून ठेवलं आणि त्यानंतर बाकीचं सगळं क्लिनिंग, भांडी वगैरे सगळं किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं.
असं केल्यामुळे ना एक तर किचन क्लीन होतो आणि मग गरम गरम चपात्या बनवल्या की मुलांना जेवता येतं. आणि मुलांना मग माझं असं आहे की त्यांना गरम चपाती दिली ना तर मग दोन घास मुलं पण जास्त खातात. आणि चपाती बनवली की जेवण केल्यानंतर ना जो पसारा आहे तो खूप कमी होतो आणि मग फक्त जेवणाचे जे काही दोन चार भांडी असतील ना तितकेच राहतात आणि त्यानंतर फटाफट किचन वगैरे क्लीन होऊन जातं. त्यामुळे भात, भाजी, पोळ्या, कारण की भाज्या वगैरे करताना जबरदस्त पसारा होतो, चहा पाण्याची भांडी आणि हे सगळं मी एकत्र सगळं क्लीन करून घेते. आणि चपात्या सॉफ्ट कशा होण्यासाठी पण एक ट्रिक आहे. एकतर पीठ मळून ठेवल्यानंतर बाकीचं काम केलं तर पीठ छान असं भिजलं जातं आणि पीठ ज्यावेळेस चांगलं भिजतं ना त्यावेळेस पोळ्या आपोआप नरम येतातच. पण त्याचबरोबर ना लाटण्यावर पण थोडंसं डिपेंड असतं. आता आपण या ठिकाणी ना बरेच लोक फक्त दोन बोटांनी थोडंसं तेल लावतात, पण आतमध्ये ना भरपूर असं तेल लावलं ना तर वरतून तेल लावायची तितकीशी गरज येत नाही. आणि अशा पद्धतीने आता आमच्याकडे चार पुड्याच्या चपात्या केल्या जातात आणि तशीच सवय आहे, आपोआप गोल देखील होतात. आणि खरं जर सांगायचं झालं ना, मला लग्न झाल्यानंतर मलाही अजिबात यायच्या नाही, पूर्णपणे चपाती कडक होऊन जायची. आणि सेम मी पीठ इतकं छान मळायचे, सगळं काही व्हायचं. आणि सगळ्या गोष्टींना हळूहळू अनुभवातून किंवा प्रॅक्टिसमधून ह्या गोष्टी शिकल्या जातात. तसंच काहीसं माझं झालं, कारण की मी जशा चपात्या बनवायचे ना तर त्या पूर्ण कडक व्हायच्या आणि आई बनवायच्या त्या खूप सॉफ्ट व्हायच्या. मग फक्त मी ना ऑब्झर्वेशन करत असायचे. आणि आईंची बनवायची पद्धत अशी होती की एकदा चपातीवरती लाटणं ठेवलं की त्या चपाती उचलायच्या नाही किंवा चपातीला लाटण्याने प्रेस देखील नाही करायच्या, वरचेवर त्या हळूहळू गोल फिरवायच्या की चपाती पलटीसुद्धा करायची गरज पडायची नाही. आणि हेच बघितल्यानंतर ना मग मी पण तसंच करून बघायला लागले. त्यामुळे ना एक तर चपाती आतून खूप जास्त पोकळ मस्त असे लेयर्स सुटतात त्या आपण ज्या पद्धतीने तिला फिरवतोय, तिला दाब न देता ज्यावेळेस चपाती लाटते ना तर आतून मस्त अशी लेअर सुटलेली होते. आणि मेन म्हणजे ना खूप सॉफ्ट बनते ज्यावेळेस आतून तिला पदर सुटतात त्यावेळेस. आणि त्यामुळे ना चपाती अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने लाटली ना तर चपाती तितकीच छान होते. आणि आता या ठिकाणी मी लोखंडी तव्यावरच चपात्या भाजते. जसं की तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं असेल, ॲल्युमिनियम तर जवळपास मी गायबच केले घरातून, फक्त काही जे डबे राहिले ते थोडेसे बाकी आहेत. आता या ठिकाणी ना बघू शकतात लोखंडी तव्यावर देखील ना खूप छान चपात्या जळत नाही, भाजल्या जातात. आणि बघू शकता ते फुगतात देखील तितक्या छान मस्त अशा पांढऱ्या शुभ्र या चपात्या होतात. तर लाटण्यावरती जितकं डिपेंड आहे आणि पीठ भिजवण्यावरही तितकेच डिपेंड आहे की आपण चपात्या कशा बनवतो. तर अशा पद्धतीने आजचं सगळं काही होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस लोखंडी तव्यावरती चपात्या करतो ना त्यावेळेस एकच काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम ही आपल्याला कंट्रोलमध्ये करता आली पाहिजे. गॅस जर जितकाच फुल ठेवला तर नक्कीच चपात्या डागणार आणि जळणार देखील. तर अशा पद्धतीने केल्या ना तर काठ देखील छान असे भाजतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला थोडंसं वेगळं काहीतरी तुमच्यासोबत आज शेअर केलं आहे. तर बघू शकता चपाती दिवसभर अशी सॉफ्ट देखील राहते, मस्त अशा सॉफ्ट चपात्या. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि आपण जसं चोवीस तास मुलांसोबत घरी असतो ना, तर आपल्या त्यांच्या बाबांनी वडिलांनी त्यांना थोडासा जरी वेळ दिला ना तर त्यांच्यासाठीचा तो आनंद ना तो खूप वेगळा असतो. तर आज त्यांच्या बाबांसोबत ते खेळत होते ना, त्यामुळे तुम्हाला तो आनंद दिसतोच. नाहीतर असं होतं स्टडी आणि त्यानंतर टी व्ही इतकंच काही होतं. तर शिवांशला खूप मजा येते आणि अनुही त्याची स्केटिंग आणि घरातच करत होता. So bye bye.